अनेक जणांच्या पाठीवरती शाबासकीचा हात ठेवणारे, पुण्याच्या सांस्कृतिक, सामाजिक, राजकीय, कला, क्रीडा.
करतो. ग्रॅव्हिटी या शब्दाचा अर्थ महत्त्व, गांभीर्य, गुरुत्व आणि गुरुत्वाकर्षण असा आहे. एखाद्या विषयाचं गांभीर्य कळावं म्हणून आपण म्हणत असतो, "Please try to understand the gravity of the situation."
यानंतर मी आमंत्रित भरपूर स्पर्धेमध्ये पार्टिसिपेट झालेला आहे. खेळाडूंच्या वतीने प्रातिनिधिक स्वरूपामध्ये जितेंद्र नायड, पुणे, आमचा मित्र.
अडॉप्ट करून त्यांच्यासाठी वेगवेगळी सोयीसुविधाची व्यवस्था करून जे त्यांनी आज फेलिसिटेशन प्रोग्राम त्यांच्यासाठी ठेवलेले आहे, अत्यंत चांगले उपक्रम आहे. आम्ही सर्वांच्या वतीने आपले हार्दिक धन्यवाद देतो आणि अभिनंदन करतो. मला नक्कीच विश्वास आहे की जे आपले ग्रॅव्हिटी ग्रुपचे जे अनस्टॉपेबल स्ट्रेंथ, अनब्रेकेबल स्पिरिट ही एकूण इथे जे हँडिकॅप्ड स्पोर्ट्समॅन आहे आणि त्यांनी अत्यंत चांगले ते बॉडी बिल्डिंगमध्ये जे त्यांनी वेगवेगळे पद पद पदके जिंकलेली आहे आणि अशा प्रकारचे जे त्यांना नवीन ऊर्जा अशा प्रकारचे कार्यक्रममुळे आणि आपली जी काही आर्थिक आणि इतर सहायता जे आपण देत आहे नक्कीच मिळेल आणि अशा प्रकारचे स्पोर्ट्समॅनला देशामध्ये नक्कीच आणखी प्रोत्साहित करतील. मी ग्रॅव्हिटी ग्रुपला, अशा ग्रॅव्हिटी ग्रुप नेहमी बरेचसे प्रोग्राम आम्ही मिहिर कुलकर्णी सोबत अटेंड केलेले आहे. त्यांचे धार्मिक कार्य असतील, त्यांचे सामाजिक कार्य असतील असतील त्यांचे फिटनेसची गोष्टीवर वेगवेगळे जे त्यांचे उपक्रम असते अत्यंत अभिनंदनीय आहे. त्यांचे आणि त्यांचे पूर्ण कुटुंबियांचे आम्ही हार्दिक धन्यवाद देतो, कारण त्यांचे आई वडील, त्यांचे पत्नी, त्यांचे मुलं हे सर्व मिळून हे उपक्रम, वेगवेगळे उपक्रम हे राबवत आहे. अत्यंत अभिनंदनीय आहे. परत आपण मला इथे बोलावले. आमचे ए सी पी इथे हे पण बॉडी बिल्डर आहे. आपण आपली ओळख आहे की नाही मला माहिती नाही, परंतु राहुल आवारे साहेब पण अत्यंत चांगले स्पोर्ट्समॅन आहे आणि अत्यंत मेजर ते प्राइजेस जिंकलेली आहे, ते पण आज इथे उपस्थित आहे. आपले परत एकदा सगळ्यांचे अभिनंदन, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा उपक्रम आम्ही ग्रॅव्हिटी ग्रुप दोन हजार सोळापासून घेतोय आणि ह्या वेळेला त्यांना त्यांचं सगळे न्यूट्रिशनल सप्लाय आणि आमच्याकडनं जेवढी मदत होऊ शकते तेवढं ग्रॅव्हिटी ग्रुप त्यांना करणार आहे दरवर्षीप्रमाणे. आणि ह्याच्यासाठी आपले पुण्याचे पोलीस आयुक्त माननीय अमितेश कुमार साहेबांनी पण त्यांचा वेळ दिला, म्हणून त्यांचे पण आभार आणि सगळ्या खेळाडूंना शुभेच्छा.
यांची निवड कशी करण्यात आलेली आहे?
हो, ह्यांची निवड जी आहे ती जी महाराष्ट्र बॉडी बिल्डिंग असोसिएशन जी आहे ते ह्या मुलांना निवडतं आणि मी स्वतः पण महाराष्ट्र बॉडी बिल्डिंग आणि रेसलिंग असोसिएशनचं चेअरमन आहे, तर ते त्याच्यात निवड करून ही मुलं आमच्याकडे शॉर्टलिस्ट करून येतात.
किती साधारणतः?
नॉर्मली चार ते पाच जण यावेळेला आहेत, तर चार ते पाच मुलं मुलांना दरवर्षी आम्ही करतो सत्कार.
सर, त्यांना स्पॉन्सरशिप देता का वर्षभर त्यांचं फिटनेस वगैरे कसं?
आता यावर्षी ग्रॅव्हिटी फिटनेस क्लबचे आमचे तीन ब्रँचेस आहेत, मुंबई, पुणे आणि नाशिक. तिकडे त्यांना आम्ही लाईफ टाईम मेंबरशिप देतोय. त्यांना त्यांचं प्रोटीनचं जे आहे ते प्रोटीनचं आम्ही करणार आहे, प्लस त्याच्याबरोबरच त्यांना एक स्पेसिफिक मानधन आम्ही ह्यावेळेला त्यांच्या आत्ताच्या हिवाळ्याच्या विंटर तयारीसाठी देतोय.
कसं आहे सर, बॉडी बिल्डिंगचं करिअर कसं आहे आणि पुढं काय?
बॉडी बिल्डिंगचं करिअर त्यांच्या कुठला पण आपण म्हणू की हँडिकॅप ज्या वेळेला माणूस होतो त्यावेळेला त्यांना खूप स्ट्रगल करायला लागतं आयुष्यामध्ये, पण त्या स्ट्रगलवरती मात करून ते आज एवढ्या मोठ्या एक उंची गाठतायत. एक सामान्य माणूस पण तिथे जाण्याला कंटाळा करतो म्हणा किंवा बाकीचे अवॉइड करतो, पण त्यांचं ह्या त्यांच्या एक हौसला म्हणतो आपण, धैर्यासाठी त्यांचं अभिनंदन करतो आम्ही.
साधारणतः ही लोक कुठल्या भागातून येत आहेत? तर पुणे.
ह्याच्यात ही जी मुलं आहेत ही दोन पुण्यातली आहेत यावेळेला, तीन पुण्यातली आहेत आणि दोन मुंबईची आहेत. हे मला त्याची माहिती आत्ता मला जी माहिती मिळाली ती तीन मुंबईची आहेत आणि दोन पुण्याची आहेत.
माझं नाव जितेंद्र सुरेश नाईक. मी अं, बरेच म्हणजे तीन वर्ष झाली, आता तीन चार वर्ष झाले कंटिन्यू म्हणजे हे मारतोय. ऑलिम्पिक म्हणजे पॅरा ऑलिम्पिक्स मध्ये केलंय, परत मिस्टर युनिव्हर्स मारलं दोन हजार दोन हजार चोवीस मध्ये आणि त्यानंतर महाराष्ट्र महाराष्ट्र श्री मारलंय, पुणे श्री मारलंय हँडिकॅप मध्ये. हो, आता गेल्या अं, गेल्या जानेवारी जानेवारीमध्ये या जानेवारीमध्ये पुणे श्री मारलंय. Thank you.
तुम्ही सांगा.
हिंदीमध्ये सांगू का?
हा, तुमचं नाव?
हाँ.
एक मिनिट, एक मिनिट, बोला.
अ, मैं सुनील मल्ला डहाणू से हूँ और अ, मिस्टर इंडिया भी किया है और महाराष्ट्र भी किया है।
और ऊपर श्री भी किया है, पालघर जिला भी किया।
कैसे लग रहा है ग्रेविटी का जो?
अभी ग्रेविटी का तो बहुत अच्छा लगा, दो साल से स्पॉन्सरशिप भी मिल रहा है और प्रोटीन का पाउडर भी मिल रहा है और सर मुझे हम लोग को बुलाते रहते हैं। आ, हम लोग को भी आने में हम लोग को भी बहुत अच्छा लगता है कि मतलब सेवा सत्कार भी बहुत अच्छे से करते हैं हमारे। Thank you.
नाही, ठीक आहे, बोला सर.
हॅलो, माझं नाव समीर जनार्दन कोळी. मी आलो आहे वसई नायगाव वेस्टवरनं. मी सर्वात प्रथम देवाचे आभार मानतो, जेणेकरून मी देवाच्या कृपेने किंवा माझ्या आई वडिलांच्या कृपेने मी ह्या मंचावर पोचलो. मी ग्रॅव्हिटी फिटनेसचे एकदम आ- आ- आभार मानतो, कारण त्यांच्यामुळे आम्ही आज इथे येऊ शकलो. तसा मी कॉम्पिटिशन खेळतो, अ, मुंबई श्रीमध्ये खेळलो आहे, मुंबई श्री मारलेले आहे, परत ठाणे श्री मारलेले आहे, त्याच्यानंतर मीरा रोड श्री, डहाणू श्री, पालघर श्री अशा बऱ्याच कॉम्पिटिशनमध्ये भाग घेऊन मी मारलेले आहे. त्याच्यामुळे मला असा वाटतं की मी स्वतःला मी असा अनकम्फर्टेबल वाटत नाही की जेणे मी बॉडी बिल्डिंग करतो, तसं मला असं बरं वाटतं की जेणेकरून की इतरांनी करत मला असे लोक जे म्हणतात की बाबा जेणेकरून तुम्ही बॉडी बिल्डिंग काय, पण बॉडी बिल्डिंग काय असतं, काय कसं करावं, आम्ही हँडिकॅप स्वतःला हँडिकॅप म्हणत, पण आम्ही जेव्हा बॉडी बिल्डिंग करतो किंवा जिममध्ये वर्कआउट करत असतो तेव्हा आमच्याकडे जी मुलं ज्या दृष्टीने बघतात ना, जी मुलं आमच्या दृष्टीने बघतात की तुम्ही कशी बॉडी बनवता आणि तुम्ही एवढा हँडिकॅपवरती मात करून तुम्ही कशी म्हणजे बॉडी किंवा वर्कआउट करता. पण आम्ही असं हँडिकॅप आम्हाला समजत नाही. जेव्हा आम्ही जी वर्कआउट करतो तेव्हा आम्ही एकदम नॉर्मली माणसाप्रमाणेच करतो, जेणेकरून की जी आम्ही वाटतो की अशी. आणि मला आम्ही जिममध्ये वर्कआउट करताना आम्हाला अशी दोन जी काही फ्रेंड्स लोक आहेत जी जिममध्ये वर्कआउट मुलं कर मुलं करतात ती आमच्याकडे येऊन आमच्याकडे विचारतात, सर हे कसं मारा, हे हा कसा वर्कआउट करता, तो वर्कआउट कसा करता, बॅकचा वर्कआउट, चेस्टचा, परत शोल्डर, आर्मचा. मग तसं आम्ही त्यांना हे करून शिकवतो, बाबा हे असं असं करतात, त्याच्यामुळे आमची बॉडी झालेली आहे. Thank you sir, thank you. आणि ग्रॅज्युएट फिटनेसचे आम्ही आम्ही आभारी मानतो. Thank you.